लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी ना आता गाणं म्हणते, सोन्याचं डोरलं गळ्यात काळं मणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळं मणी ग, सोन्याचं डोरलं बाजून काळं मणी ग, न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळं मणी ग, न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर. जीवाला आधार नाही दुसरं कोणी ग, जीवाला आधार नाही दुसरं कोणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळं मणी ग, सोन्याचं डोरलं बाजून काळं मणी ग, न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळं मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. पतिदेव जन्माचा हा जो, पतिदेव जन्माचा जोडा ग, पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतोय वाडा ग, शोभून दिसतोय वाडा ग. पतिदेव जन्माचा जोडा ग, पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतोय वाडा ग, शोभून दिसतोय वाडा ग. त्याच्या विन दुनिया वाट सुनी ग, त्याच्या विन दुनिया वाट सुनी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळं मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळं मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. होते ग माझ्या माहेरी, आले नांदाय आले मी सासरी. होते ग माझ्या माहेरी, नांदाय आले मी सासरी. काय सांगू बाई लग्नाच्या आठवणी ग, काय सांगू बाई लग्नाच्या आठवणी ग. न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळं मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळं मणी ग. न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळं मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. जीवनात भाव माझा ग, जीवनात भाव माझा ग, छगन बंधू हा राजा ग, छगन बंधू हा राजा ग. जीवनात भाव माझा ग, जीवनात भाव माझा ग, छगन बंधू या राजा ग, छगन बंधू हा राजा ग.
बहीण भाऊ माया लय बाई जुनी ग, आग बहीण भाऊ माया लय बाई जुनी ग, अन सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मनी ग, न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मनी ग, न सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.